काय देऊ?
Mutton mutton.
Mutton?
Mutton.
दिलं. बरं, तुम्हाला केसा सगळं बोकड देऊ का?
अय, बोकुड केसाचा कटत असतो.
का पाहिजे? तुमच्याकडे नाही का माणूस?
नाही नाही, तुम्हीच कापून द्या.
तुमच्याकडे नाही?
नाही.
आमच्याकडे माणूस आहे.
कोण हो?
10 मिनिटात बोकड्या मोकळा करतो.
हा काय? हा, दिसत्यात तसे.
10 मिनिटात बोकड्या मोकळा करतो.
हा काय?
गणेश.
हा.
गणेश अब्दुल कुलकर्णी.
बापा नाव घेत अब्दुल कुलकर्णी.
काय झाले माहितीये का? कोणाची जात कोणती तेच मला खा. हा. बोकड्या मोकळा करतो. किती पाहिजे मटण? किती माणसं आहे? माणसं किती सांगा.
आमचे 100.
100?
हा.
अरे बापरे, एवढे तुम्हाला लागत्यात?
हो.
नाही काम कार्यक्रमाला.
अहो, कलाकार आहेत.
हा, मटण यार लिस्ट पेन आण रे, आण पेन मॅडम, आण पटकन.
हा.
हा.
घे पेन.
कोणता अमेरिकेचा पेन आहे का? हा, हिला लय घाण सवय राव तुम्हाला. कुठलं काय आणताय उचलून? किती माणसं आहे?
100.
चला, 100 माणसाचे बोकड्याचे शुद्ध मटण.
100 माणसाच्या बोकडाचे शुद्ध मटण.
छटाक.
एवढं?
हो, अहो, इतकं मटण.
खाऊ द्या, खाऊ द्या. कलावंत खातील, आपल्या गावात दुसऱ्या गावात सांगतील. तुमच्या बापाचं काय झालं मी देणार आहे. तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा, तुम्ही खा.